कल्याणीचा नवरा सिद्धार्थ तिच्या बाजूला शांतपणे झोपला होता. औषधांच्या प्रभावामुळे त्याला गाढ झोप लागली होती, पण दुसरीकडे कल्याणीच्या मनात मात्र अशांत इच्छांचे तरंग उठत होते. तिला अंथरुणावर अजिबात स्वस्थता मिळत नव्हती. ती केवळ कुशी बदलत होती. कल्याणी आणि सिद्धार्थच्या विवाहाला जेमतेम 2 वर्ष झाले होते आणि त्यांना अजून मुलबाळ नव्हते. दोघांनी अजून आयुष्याचा पुरेसा आनंद घेतला नव्हता. तेवढ्यात एक दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातात सिद्धार्थच्या दोन्ही पायात फ्रॅक्चर झाले होते, ज्यामुळे त्याने त्याची चालण्याची क्षमता कायमची गमावली होती. सुरुवातीला कल्याणीने अत्यंत निष्ठेने आणि प्रेमाने त्याची काळजी घेतली, पण आता हे रोजचे काम तिच्यासाठी शारीरिक आणि मानसिक थकवा देणारे बनले होते. त्यांच्या घरात फक्त तिचा दीर पार्थ राहत होता. सासू सासरे खूप वर्षांपूर्वीच स्वर्गवासी झाले होते. सिद्धार्थ एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीला होता, तर पार्थचे नुकतेच शिक्षण पूर्ण झाले होते आणि तो नोकरीच्या शोधात होता. सिद्धार्थच्या खात्यात इतकी मोठी रक्कम जमा होती की त्यांचा घरखर्च सहज भागत होता. शिरपूर गावात त्यांच्याकडे शेतजमीन आणि शहरात स्वतःचे पक्के घर होते. आर्थिकदृष्ट्या घरात कोणतीच अडचण नव्हती, त्यामुळे कठीण परिस्थितीतही सर्व व्यवहार व्यवस्थित सुरू होते. परंतु कल्याणी पतीच्या प्रेमासाठी आतुर झाली होती. रात्रभर ती तळमळत राहिली. सकाळी उठल्यावर ती स्वयंपाकघरात चहा बनवत असताना तिचा दीर पार्थ तिथे आला. वहिनी, कृपया माझ्यासाठी प्रोटीन शेक बनवून द्याल का? तो म्हणाला. तो नुकताच व्यायाम करून परतला होता आणि घामाचे थेंब त्याच्या धष्टपुष्ट शरीरावर चमकत होते. कल्याणीची नजर अचानक त्याच्या सुडौल आणि व्यायाम केलेल्या शरीरावर गेली. ते पाहून तिच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली आणि तिचे हृदय जलद गतीने धडधडू लागले. एक क्षण तिच्या अंगातून शहारा गेला. तिने लगेच स्वतःला सावरले आणि नजर दुसरीकडे वळवली. तरीही ती चोरून पार्थकडे पाहत होती. वहिनीच्या नजरेतील हा बदल पार्थला जाणवला. पार्थ हळूच हसला आणि कल्याणीच्या जवळ जाऊन त्याने गॅस बंद केला. तो म्हणाला, वहिनी, चहा जास्त उकळला तर कडू होतो. चहा मध्यम तापमानात उकळला तर चवीला उत्तम लागतो. त्याच्या या दुहेरी अर्थाच्या बोलण्याने कल्याणीच्या मनात एक गुदगुल्या झाल्या आणि तो स्वयंपाकघरातून बाहेर पडला. पार्थच्या बोलण्याने कल्याणीवर एक विलक्षण नशा चढली. तिच्या धगधगत्या मनाला त्याने जणू थंडगार वाऱ्याची झुळूक दिली होती आणि तिच्या सुप्त इच्छांना जागृत केले होते. आज कल्याणीच्या मनात एक नवीन उत्साह संचारला होता. तिने झटपट पार्थसाठी प्रोटीन शेक बनवला आणि त्याच्या खोलीत घेऊन गेली. प्रोटीन शेक देताना तिने मुद्दाम पार्थच्या बोटांना स्पर्श केला. पार्थचे काळेभोर डोळे शरारतीने चमकले आणि त्याच्या ओठांवर मादक हास्य उमटले. पण एका क्षणाच्या सुखासाठी तिने सुरू केलेल्या या खेळाचा शेवट किती भयंकर असेल याची तिला कल्पना नव्हती. इकडे पार्थचे हसणे आणि त्याची हिंमत वाढत होती. कल्याणी आजपर्यंत नवऱ्यासाठी एक यंत्राप्रमाणे काम करत होती, पण आज पार्थच्या त्या जादुई हास्याने आणि स्पर्शाने तिची दिशाच बदलली होती. दिवसभर तिला खूप हलके आणि उत्साही वाटत होते. घरातील कामे संपवून तिने सुवासिक साबणाने आंघोळ केली. नंतर तिने लाल शिफॉनची साडी नेसली आणि ओले केस मोकळे ठेवले. हलका मेकअप केला आणि तिची कमरेची ठेवण दिसेल अशा पद्धतीने साडी मुद्दाम नाभीच्या खाली नेसली. नाश्त्याच्या टेबलावर पार्थ तिच्याकडे एकटक पाहतच राहिला. आपल्या सौंदर्याचे कौतुक होताना पाहून कल्याणी लाजेने चूर झाली. मग पार्थने तिची शांतता भंग करत विचारले, वहिनी, तुम्ही दादाला नाश्ता आणि औषधे दिलीत ना? हे ऐकून कल्याणी अचानक सुंदर स्वप्नातून बाहेर आली आणि कोरड्या आवाजात म्हणाली, हो. आता माझ्या आयुष्यात उरलं तरी काय आहे? मी फक्त तुझ्या भावासाठीच सगळे करते आहे, पण माझ्या स्वतःच्या आयुष्यात आनंदाचे दोन क्षणही नाहीत. इतके बोलून तिच्या मादक डोळ्यांत पाणी तरारले. पार्थचे हृदय धडधडले. त्याने हिंमत करून कल्याणीचा तळहात आपल्या मजबूत हातात घट पकडला आणि म्हणाला, का वहिनी? दादाची प्रकृती ठीक नाही म्हणून काय झाले? तुम्हाला काहीही लागले तर तुम्ही मला सांगू शकता. हे ऐकून कल्याणीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने हळूच त्याच्या हातातून आपला हात सोडवला आणि नाश्ता करायला सुरुवात केली. खरं तर पार्थने आयुष्यभर आपला हात असाच धरून ठेवावा असे तिला वाटत होते. ती नकळतपणे एका चुकीच्या मार्गाकडे वाटचाल करत आहे हे तिला कळत नव्हते. आता घरातील कामे करताना कल्याणी मुद्दामहून आपल्या दिराजवळ जाण्याचा प्रयत्न करायची. पार्थही आता कॉलेजच्या मित्रांसोबत वेळ घालवण्याऐवजी बहुतेक वेळ घरीच असायचा आणि तोही तिच्याजवळ येण्याची उत्सुकता दाखवू लागला. कल्याणीलाही पार्थचा स्पर्श हवा होता आणि तो मिळवण्यासाठी तिची तळमळ वाढत होती. ती फक्त योग्य संधीची वाट पाहत होती. एक रात्री नवऱ्याला औषध देऊन झोपवल्यानंतर ती शांतपणे पार्थच्या खोलीत पोहोचली. पार्थ त्यावेळी एक मॅगझिन वाचत होता. खोलीत वहिनीला पाहून तो उभा राहिला. कल्याणी त्याच्याजवळ गेली आणि त्याचा हात धरून म्हणाली, बघ पार्थ, तू काही लहान मुलगा नाहीयेस, तुला सर्व काही माहीत आहे. बघ, तू मला खूप आवडतोस, तू माझा स्वीकार कर, नाहीतर मी पूर्णपणे तुटून जाईल. पुढच्याच क्षणी पार्थने तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिचे व्यक्तिमत्व मोकळे करून हाताने सुंदर वेळ देताना सांगितले, मलाही तुला स्वीकारायचे आहे, मला तुझे जीवन रंगाच्या पिचकाऱ्याने भरायचे आहे, पण जोपर्यंत माझा भाऊ या जगात आहे तोपर्यंत मी मर्यादांची रेषा ओलांडू शकत नाही. माझ्या स्वतःच्याही काही बंधने आहेत. आपण चांगले मित्र म्हणून राहू शकतो. हे ऐकून कल्याणीने रागाने त्याला दूर ढकलले आणि म्हणाली, काय मूर्खपणा आहे हा? एकीकडे व्यक्तिमत्वांना हाताने सुंदर वेळ देतो आणि तू कोणत्या तत्वांविषयी बोलत आहेस? आणि आजपर्यंत जे काही आपल्यात चालले होते तेव्हा तुझे तत्व कुठे गेले होते?
यावर पार्थ काही न बोलता मान खाली घालून उभा राहिला. कल्याणी थोडा वेळ त्याच्याशी कठोर बोलून रागाने आपल्या खोलीत परतली आणि बेडवर पडली. तिचा श्वास जड झाला होता, जणू पार्थने तिला नाकारले होते. रागाच्या भरात तिने पार्थला खूप काही बोलले होते, पण आता एकांतात ती ढसाढसा रडली. बराच वेळ रडल्यानंतर तिचे मन शांत झाले. तेव्हा ती विचार करू लागली की पार्थ किती चांगला आहे. अशा संधीचा गैरफायदा कोणीही घेतला असता, पण पार्थने माझा गैरफायदा घेतला नाही. उलट तो मला मित्राप्रमाणे वागवण्याबद्दल बोलला. हळूहळू पार्थबद्दल आदराची भावना तिच्या मनात निर्माण झाली, पण आता तिला पार्थपासून दूर राहणे शक्य नव्हते. शेवटी खूप विचारविनिमय केल्यानंतर कल्याणीने आपल्या अपंग पतीला आपल्या मार्गातून दूर करण्याचा निर्णय घेतला, कारण तिला वाटले की तिचा नवरा जिवंत असेपर्यंत पार्थ तिला कधीच स्वीकारणार नाही. त्यामुळे एका रात्री तिने आपल्या पतीची हत्या केली. घरात शोककळा पसरली. कल्याणीही रडण्याचे नाटक करत होती आणि पार्थही खूप उदास दिसत होता. पण आता पार्थचे प्रेम मिळणार या विचाराने कल्याणी मनातल्या मनात खूप आनंदात होती. आता पार्थ तिला स्वीकारून तिच्याशी लग्न करेल या विचाराने तिच्या इच्छांना रोज नवे बळ मिळत होते. काही दिवसांतच तेराव्याचे दिवस पार पडले. तेराव्यानंतर तिने आंघोळ केली, पारदर्शक नाईटी परिधान केली, सुवासिक परफ्यूम लावला आणि ती आपल्या दिराच्या खोलीत पोहोचली. तिला धक्काच बसला, कारण पार्थच्या पलंगावर दुसरीच कोणी मुलगी होती. त्या मुलीला बघून कल्याणी रागाने ओरडली, पार्थ, ही मुलगी कोण आहे आणि ती इतक्या रात्री तुझ्या बेडवर काय करत आहे? यावर पार्थ निर्लज्जपणे हसला आणि म्हणाला, वहिनी, ही माझी गर्लफ्रेंड आहे, पण तू इथे अशा मध्यरात्री माझ्या खोलीत काय करत आहेस? यावर रागाने थरथरत्या आवाजात कल्याणी म्हणाली, मी तुझ्यावर किती प्रेम केले, मी तुझ्यासाठी काय काय नाही केले आणि तू तुझ्या गर्लफ्रेंडला तुझ्या बेडवर आणलेस? असे म्हणत ती रडू लागली. आज आपली खूप फसवणूक झाली असे तिला वाटले. तेव्हा पार्थ म्हणाला, काय मूर्खांसारखं बोलतेस वहिनी, तू माझ्यासाठी काय केलंयस? भाऊला जाऊन अजून 15 दिवसही झाले नाहीत आणि तू इतकी बेफाम झाली आहेस? यावर कल्याणी रागाने म्हणाली, तुला मिळवण्यासाठी मी तुझ्या भावाला माझ्या मार्गातून हाकलून दिले. मी तुझ्या भावाची खुनी आहे आणि तू विचारतोयस की मी तुझ्यासाठी काय केले? हे ऐकून पार्थने धक्का बसल्यासारखे नाटक करत म्हटले, काय बोलताय वहिनी? माझ्या जीवापेक्षा प्रिय असलेल्या माझ्या भावाला तुम्ही पायऱ्यांवरून खाली ढकलून त्याचा खून केला? तुम्हाला वेड लागले आहे का? तुम्ही एक गुन्हेगार झालात. मी कधी म्हटले का तुम्हाला की मी तुमच्यावर प्रेम करतो किंवा असे कधी म्हटले का की मला माझ्या भावाला मार्गातून काढायचे आहे? हे सगळं तुम्ही काय करून बसलात? वहिनी, थांबा, मी आत्ताच पोलिसांना फोन करून सर्व काही सांगतो, असे म्हणत त्याने पोलिसांना बोलावले. मागून त्याची गर्लफ्रेंड या सगळ्याचा व्हिडिओ बनवत होती. कल्याणी स्तब्ध झाली की पार्थ हे सर्व काय करत आहे.
तिची सर्व आनंदी स्वप्ने आज जळून खाक झाली होती. पार्थच्या गर्लफ्रेंडने व्हिडिओ बनवणे थांबवले तेव्हा पार्थ विचित्रपणे हसला आणि म्हणाला, मी मुद्दाम तुमच्यावर प्रेम करण्याचं नाटक केलं आणि भावाला माझ्या मार्गातील काटा म्हटलं, जेणेकरून तुम्ही असे काही चुकीचे काम कराल आणि आता भाऊ या जगात नाही. त्याच्या हत्याप्रकरणी तू तुरुंगात जाशील आणि ही सर्व मालमत्ता माझी असेल आणि मी माझ्या गर्लफ्रेंडसोबत मजा करेन. असे बोलून तो हसू लागला. कापलेल्या झाडासारखी गडगडाट करत कल्याणी जमिनीवर पडली. ती ढसाढसा रडू लागली. तिने तिच्या पतीसोबत केलेल्या फसवणुकीचे फळ तिला मिळाले आहे हे तिला आता समजले होते. जर ती तिच्या दिराकडे आकर्षित झाली नसती आणि तिने आपले आयुष्य एका समर्पित पत्नीसारखे जगले असते तर कदाचित तिला हा दिवस पाहावा लागला नसता. तिचा नवरा अजूनही तिच्यासोबत असता, पण एकदा तिची पावले चुकीच्या मार्गावर गेल्यावर त्याचे परिणाम तिला भोगावेच लागणार होते. काही वेळातच पोलिसांनी घरात येऊन कल्याणीला अटक केली. पार्थने पुरावा म्हणून तो व्हिडिओ पोलिसांकडे सोपवला होता. कल्याणीला तिच्या मर्यादा ओलांडल्याबद्दल शिक्षा झाली होती. इकडे पार्थ आपल्या गर्लफ्रेंडसोबत भावाच्या मालमत्तेवर मजा करत होता, पण एका रात्री पार्टीवरून परतत असताना दारूच्या नशेत असताना त्यांचा भीषण अपघात झाला. लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तर मित्रांनो, या दोघांचे पुढे काय झाले, कल्याणीच्या आयुष्यामध्ये पुढे काय घडलं, आपल्याला या पुढची स्टोरी बघायची असेल तर पार्ट 2 कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.